नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेचा एक प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे, ज्यामध्ये पूर्णा आजी बेशुद्ध होते. बेशुद्ध झाल्याचे खापर कल्पना सायलीवर फोडते. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की बेशुद्ध पडलेल्या पूर्णा आजीजवळ घरातले सर्वजण येऊन थांबलेले असतात. सायली पूर्णा आजीजवळ बसून असते. बेशुद्ध पडलेल्या पूर्णा आजीच्या तोंडावर सायली पाणी मारून जागं करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा कल्पना रागारागात सायलीला ओरडते की तू पूर्णा आजींना काही बोललं का? तेव्हा सायली तिला सांगते की नाही आई, त्यांना माहीतही नव्हते की मी खोलीत आहे. त्यामुळे हा प्रोमो पाहून प्रेक्षक कल्पनावर प्रचंड भडकले आहेत. जेव्हा पाहावं तेव्हा सायलीला ओरडत असते. प्रियाला जेल झाली तरी कल्पनाला अक्कल आली नाही. कल्पना वेडी झाली का? सायलीवर नुसता रागराग करत असते. एवढं सत्य समोर आलं तरी तिला अक्कल नाहीये. कल्पना वेडी झाली का? का तिला अक्कल नाहीये? सारखं सायलीवर रागराग करत असते. एवढं सत्य समोर आलं तरी तिला कळत नाहीये. सायलीचा जेव्हा पाहावं तेव्हा ती बोलतच असते. आता तरी सुधार गं बाई, अशा कमेंट प्रेक्षक कल्पना या पात्रावर करताना दिसत आहेत. तर मंडळी, तुमची ठरलं तर मग या मालिकेविषयी काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.